नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला मागील आठवड्यात ऑस्टिन जातीच्या आंब्याचा व्हिडिओ दाखवला होता. बऱ्याच लोकांनी कमेंट्स केली की ते आंब्याच्या झाडाला नुसत्या पिशव्या टांगवलेल्या आहेत, त्याच्यात आंबे नाहीत. काही लोकांनी अशा शंका निर्माण केल्या. हा आजचा व्हिडिओ प्रत्यक्ष आहे. ऑस्टिन ही जात अमेरिकेमध्ये निर्माण झाली. अमेरिकेमध्ये फ्लोरिडा येथे ऑस्टिन नावाच्या फॅमिलीच्या आंबा बागेत हा पहिला आंबा सापडला, जो ऑस्टिन नावाने भविष्यात फेमस झाला. त्याची लागवड अमेरिकेत तीस ते पस्तीस टक्के प्रमाणात होते. हाच पुढं आंबा, ऑस्टिन जातीचा आंबा स्पेनमध्ये गेला आणि स्पेनमध्ये सत्तर टक्के लागवड ही ऑस्टिन जातीची होती. आकाराने चांगला, रंगाने एकदम जबरदस्त दिसणारा ऑस्टिन जगभरात फेमस झाला. चव चांगली, आकार चांगला, रंग चांगला, टनेज भरपूर असा ऑस्टिन जगभरात फेमस झाला. आणि असा आंबा महाराष्ट्राच्या मातीत कसा येतो याची उत्कंठा खूप मला लागली होती आणि त्या उत्कंठेपायी मी माझ्या अभ्यास केंद्रात ऑस्टिन लावला आणि ऑस्टिनला कशी फळं आलेली आहेत हे मी प्रत्यक्ष दाखवेन. ज्या लोकांनी कमेंट्स केली होती की त्याच्यात फक्त बॅगा आहेत, त्यांनी पण हा व्हिडिओ बघावा. त्याच्यात नक्की बॅगा आहेत की फळं आहेत प्रत्यक्ष मी दाखवतो. तर तुम्हाला प्रत्यक्ष ऑस्टिन कसा वाटला हे मला नक्की शेअर करा. ऑस्टिनला बघा, सुंदर असा कलर, रंग, आताच अर्धा अर्धा किलोची फळं आहेत, अगदी जबरदस्त फळं. प्रत्यक्ष बघा. कुठलीही गोष्ट मित्रांनो कन्फर्म करा ना. प्रत्यक्ष माझ्या बागेत या, प्रत्यक्ष बघा की janardhan waghere खोटा बोलतोय की खरं बोलतोय. मित्रांनो, ह्या पूर्ण झाडाला जवळपास पन्नास आंबे आहेत. आता सगळे बॅगिंग केलेले आहेत, पन्नास आंबे आहेत याला, आणि ते पण त्याची क्वालिटी एकदम उच्च क्वालिटीची आहे. बघा, रंग, आकार आणि टनेज ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ऑस्टिन फार सुंदर येतोय. त्याचबरोबर त्याच्या मा त्याच्यामध्ये मादी फुलांचं प्रमाण चांगलं असल्यामुळे इथे फळं खूप लागतात. साईज चांगले असल्यामुळे टनेज वाढतो आणि भविष्यात आंतरराष्ट्रीय मागणी पण खूप राहणार आहे. कारण या स्पेन किंवा अमेरिका ह्या देशांमध्ये हा आंबा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या दरम्यान येतो आणि याचा सीझन त्या काळात संपतो आणि मे, एप्रिल मेमध्ये महाराष्ट्रात हा आंबा मोठ्या डौलाने येतो.
आणि त्यामुळे याला भविष्य फार चांगलं राहणार आहे असं माझं मत आहे. आंतरराष्ट्रीय दळणवळणाची साधनं जेव्हा प्रभावी प्रमाणे प्रमाणात चांगल्या रीतीने होतील आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांची मागणी वाढेल, त्या काळात परदेशातले व्यापारी इतर देशांमध्ये येऊ येतील आणि त्यावेळेस आपल्या भारतातल्या महाराष्ट्रातल्या मातीतला ऑस्टिन खूप चांगल्या किमतीत इतर देशांमध्ये जाईल किंवा आपल्यामध्ये काही लोक एक्सपोर्ट करत असतील तर त्यांच्यासाठी ही मोठी मेजवानी ठरेल भविष्यातली. कारण त्या ठिकाणी आंबा जर सातशे आठशे रुपयाला एक फळ जातंय तर नक्कीच आपल्या देशात, आपला देश जगातला एक नंबरचा आंबा उत्पादक आहे, परंतु एक्सपोर्टमध्ये कुठंही फार मागं नाव आहे, आपल्या अगोदर इस्रायलचं सुद्धा नाव आहे. तर अशा वेळी आपल्याला ही फार मोठी भविष्यातली संधी ऑस्टिन जातीच्या आंब्याच्या निर्मितीसाठी होऊ शकते. यासाठी हा आपल्या बागेतला प्रयोग आहे आणि ज्या लोकांनी सांगितलं होतं नुसत्या पिशव्या टांगवल्यात त्यांच्यासाठी हा एक व्हिडिओ की बघा प्रत्यक्ष मित्रांनो, असं कुठलीही गोष्ट खोटी दाखवून ती सिद्ध करता येत नाही. त्यामुळे तुम्ही घरी बसून कमेंट्स करण्यापेक्षा प्रत्यक्ष या बागेत बघा ऑस्टिन कसा लागलेला आहे. माझ्याकडे टॉमी ॲटकिन आहे, माया आहे, केंट आहे, ह्या सगळ्या जाती आणि मी शोधलेल्या पाच ते सात जाती आहेत त्या पण तुम्ही बघू शकता. विविध जाती आहेत त्या पण बघा, त्याचा आस्वाद घ्या आणि चांगल्या जाती महाराष्ट्राच्या मातीत लावा आणि चांगलं उत्पन्न कमवा. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.